पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात पंढरपूरच्या आषाढी वारीच्या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी निघालेल्या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून वारकऱ्यांना रात्री उशिरा रस्त्यात अडवून लुटल्याची धक्कादायक घटना घडली होती. या प्रकरणातील दोन आरोपींना अखेर पोलिसांनी गजाआड केले असून मागील काही दिवसांपासून पुणे ग्रामीण पोलीस या नराधमाचा शोध घेत होते.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
अमीर पठाण आणि विकास सातपुते अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. या दोन्ही आरोपींनी सोमवारी तीस जून दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूरला देवदर्शनासाठी जात असताना वाटेत चहा प्यायला थांबलेल्या वारकऱ्यांना लुटले होते. त्याचबरोबर या नराधमांनी एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला होता. यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. आता पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले आहे. त्यांची कसून चौकशी केली जात आहे.